नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपल्या चॅनलवर जे कलेक्शन टाकणार आहे ते स्पेशली वटपौर्णिमेसाठी इतकं सुंदर कलेक्शन आलं आहे. म्हणजे सिल्कमध्ये म्हणजे बुट्टेसुद्धा आहेत, प्रिंटसुद्धा आहे, प्लस स्टोन सिरोस्कीचे वर्कसुद्धा आहे, जरीसुद्धा खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. फक्त 1100 रुपयाला साडी आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. कलर 3 कलरचं मॅचिंग आहे याच्यामध्ये आणि प्रिंटेड जरी काठाचं सिल्क येणार आहे. म्हणजे जरी काठाचं नेहमी आपण बघतो बुट्टे वगैरे असतात, यामध्ये प्रिंटेडसुद्धा डिझाईन दिली आहे प्रिंटची त्या जरीमध्येच. तर समोर कलेक्शन दाखवते आहे तुम्हाला. वेळ न गमवता व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे अपडेट्स मिळणार. कलेक्शन काय आहे, काय रेंज आहे, कपडा कोणार, काय कलेक्शन सुरू आहे. आता फक्त 1100 रुपयामध्ये साडी कशी बुक करायची आहे नेहमी सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, 6-7 दिवसामध्ये साडी तुमच्या घरपोच डिलिव्हरी. सर्वात आधी इथे तुम्हाला कॅटलॉग्स दाखवून देते, पॅटर्नसुद्धा मी पूर्ण ओपन करून दाखवते. पदर इथे स्टोनने पूर्ण भरीव सिरोस्कीचं वर्क दिलेलं आहे. प्लस इथे बघता तुम्ही बुट्टेसुद्धा दिली आहे, पण प्रिंटची डिझाईन आहे. ब्लाऊज कॉम्बिनेशनमध्ये आहे, कॉन्ट्रास्टमध्ये. एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर त्याचे पूर्ण कलर कॉम्बिनेशन दाखवून देते आहे. ही येणार साडी आणि स्टोनने पूर्ण बॉर्डर लुक पूर्ण भरीव दिलेला आहे. इथे जे बॉर्डर दिली आहे प्लस पदर याचा खूप सुंदर आहे. इथे बघताय तुम्ही बुट्ट्यांचं डिझाईन सुद्धा आहे, प्लस इथे विविंग जे प्रिंट दिली आहे, इथे प्रिंटचे बुट्टे बनलेले आहे, त्यामुळे लुक खूप सुंदर येणार. आणि वटसावित्रीला ही स्पेशल साडी घालून तुम्ही सुद्धा खूप स्पेशल दिसाल फक्त. आणि कापड जर बोलाल तर एकदम लाईट वेट आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे. इथे बघू शकता एकदम स्मूथ कापड आहे. पदर इथे बघताय तुम्ही पूर्ण पदर कॉन्ट्रास्ट येणार राणी पिंक कलरच्या, प्लस त्यामध्ये इथे स्टोन सिरोस्किनी पूर्ण भरीव दिलेला आहे. आणि कलर जर हा म्हणाल तर थोडा ऑरेंजिश आहे आणि राणी पिंक कलरचं मॅचिंग दिलेलं आहे याच्यामध्ये. मध्ये त्याच्यामध्ये थोडा ऑरेंजचा शेड आहे. प्रिंटेड अशी साडी येणार आणि सिल्कमध्ये प्रिंटेड हे खूप कमी येतं, शक्यतो हे साऊथ सिल्कमध्ये सुद्धा खूप चालतात. फक्त 1100 रुपयाला साडी आहे तुमची ती. आणि लुक सुद्धा खूप सुंदर येणार या साडीमध्ये. इथे हा पदर येणार, इथे बघताय तुम्ही पूर्ण काठ, याला सिरोस्कीचं स्टोननी पूर्ण भरीव दिली आहे. प्रिंटेड साडी आहे, प्लस काठ आहे, बुट्टे सुद्धा आहे. म्हणजे 1100 रुपयाच्या साडीमध्ये आणखी काय हवं. राणी कलरचं मॅचिंग आहे, राणी प्लस ऑरेंजचं मिक्स शेड आहे, खूप सुंदर शेड आहे. आणि इथे बघू शकता आतमधून जर बघाल तर पिंक कलरची साडी आहे, म्हणजे याच्यात ऑरेंज आणि पिंक कलरचं मिक्स दिलेला आहे शेड. काठाला सुद्धा बॉर्डर पूर्ण येणार, प्लस स्टोनचं वर्क येणार.
पूर्ण साडी प्रिंटेड भरीव, लास्ट मधला साईड आहे खोचणारा थोडासा. आणि नंतर हा ब्लाऊज इथे बघताय, ब्लाऊजचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे डार्क कलरचं. इथे सुद्धा बॉर्डरला स्टोन दिली आहे. पूर्ण ब्लाऊज जो आहे बुट्ट्याचा येणार, जसं की इथे दिलेला आहे बुट्ट्याचा ब्लाऊज आणि पूर्ण बॉर्डर येणार. हा झाला एक कलर यातला. सेकंड याचा जो कलर आहे हा कलर इथे बघताय तुम्ही, येलोश कलर येणार, म्हणजे एकदम येलो नाही, थोडा गोल्डन मध्ये. याला सुद्धा राणी कलरचीच मॅचिंग येणार. इथे जर हा शेड बघाल तर गोल्डन येलो एक येतो आपला, मस्टर्ड येलो, फ्रेश येलो नाही, एक आपला हळदी येलो येतो, हा तो येलो नाही येणार, मस्टर्ड येलो असं म्हणतात याला. याची सुद्धा कॉम्बिनेशन सेम जी मी आता साडी ओपन केली आहे सेम तसंच पॅटर्न येणार. गोल्डन येलो आहे, खूप सुंदर पीस आहे ते. पदर इथे बघताय, ब्लाऊज त्याच कलरचा येणार, कॉम्बिनेशन फक्त हा आहे. ही पण साडी मी तुम्हाला थोडीफार ओपन करून दाखवून देते. काठावर सुद्धा पूर्ण सिरोस्कीचे दिलेलं आहे. यामध्ये सुद्धा पिंक कलरची मॅचिंग दिलेली आहे. ही ब्लाऊज सुद्धा याच्या खूप सुंदर येणार, याच्या कॉन्ट्रास्ट बघत आहे तुम्ही इथे सेम. आणि थर्ड याचा जो कलर येणार तो आहे रेड आणि पिंक कलरची मॅचिंग, अशी मॅचिंग येणार ती. यामध्ये मधात पिंक दिला आहे, इथे रेड दिला आहे, कारण की जर इथे पिंक आणि इथे पण पिंक दिलं असतं तर कॉन्ट्रास्ट ते सूट नसतं झालं, म्हणून यामध्ये इथे डार्क पिंक दिला आहे लाईट, आणि इथे जे रेड कलरची मॅचिंग दिलेली आहे. ही मॅचिंग सुद्धा खूप सुंदर आहे. आणि खरंच जरी ही 1100 रुपयाची जरी साडी असली पण ही 2000च्या खाली साडी वाटणार नाही. आणि सेम ज्या साऊथ सिल्कच्या ज्या साड्या येतात प्रिंटमध्ये सेम ते कॉपी आहे ही. पदर इथे बघताय, साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवलेलीच आहे आधी, दोन पीस ओपन करून दाखवले, हा त्यातलाच, हा सुद्धा मी ओपन करून दाखवूनच देते तुम्हाला. तीन कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. इथे बघताय हा रेड कलरचा पदर, साडी तुमची जी येणार पिंक कलरची येणार. इथे बघता तुम्ही रेड वर पिंक कलरचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर दिसते. रेड कलरचं पूर्ण पदर, पिंक कलरची साडी इथे आहे. शाईन सुद्धा खूप सुंदर आणि एकदम स्मूथ कापड आहे. पूर्ण साडी तुमची ही अशी येणार, काठ येणार त्यावर सुंदर असे, खाली स्टोनचं भरीव पूर्ण दिलेला आहे. आणि आतमधला साईड आहे हा खोचणीवाला आणि इथे जो आहे हा ब्लाऊज येणार.
ब्लाऊजचा कलर दिलेला आहे. आजच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला एक कसं वाटलं, प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एक छान वटसावित्रीसाठी पुन्हा असं सिल्कच्या साड्या आलेल्या आहेत, तेच कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर दिला आहे, एकच नंबर आहे, त्यावरती मला पाठवू शकाल. मी अवेलेबल आहे की नाही ते नंतर तुम्हाला सांगून देणार. तर चला.